नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या मध्ये आपण बघणार आहोत मोदी आवास योजना याबद्दलची सर्व माहिती बघणार आहोत. या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया, कागद लागणारे आवश्यक कागदपत्रे, नंतर पात्रता, तसेच अर्ज रद्द का होत आहे, आपल्याला अनुदान भेटण्यास उशीर का होत आहे, याबद्दलची सर्व माहिती आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण बघत आहात आपला जोशी यूट्यूब चॅनल. आपल्याला माहीतच आहे की माणसाच्या प्रमुख गरजा म्हणजे अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या मूलभूत आणि प्रमुख गरजा आहेत, ज्यामध्ये प्रत्येकाची धावपळ असते. प्रत्येकाला वाटत असते की आपल्याला स्वतःचं एक हक्काचं घर असावं. आपण बघतच असतो की आपल्या आवारात खूप लोक रस्त्याच्या कडेनं पाल टाकून राहत असतात. कोणाची खाण्याची सोय नसते, कोणाला दोन टायमाच्या अन्नसुद्धासाठी संघर्ष हा करावा लागत असतो. तसेच या गरजा पूर्ण करण्यात नंतर त्यानंतर घर बांधणे हे खूप कठीण होऊन जाते. त्यामध्ये भारत आणि केंद्र सरकार, केंद्र व राज्य सरकार अशा प्रकारचे काही अनुदान देणाऱ्या योजना काढत असते, जेणेकरून माणसांना आर्थिक मदत होऊन त्यांना आपलं स्वतःचं हक्काचं घर बांधता यावं. तर याच अनुषंगाने मोदी आवास योजना या योजनेची सुरुवात करण्यात आली. ही योजना विशिष्ट गटासाठी करण्यात आली आहे. आता या योजनेचे स्वरूप बघूया. या योजनेमध्ये कच्च्या व नवीन घर बांधण्यासाठी सरकार आपल्याला 1.20 लाख म्हणजे 1,20,000 रुपये एवढे अर्थसहाय्य देईल. पण यामध्ये पात्र लाभार्थ्यांना किमान 269 चौरस फूट इतके क्षेत्रफळाचे बांधकाम करणे हे आवश्यक राहणार आहे. या योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना स्थळ पाहणी झाली नसेल तर अशा लाभार्थ्यांनी स्थळ पाहणी ही करण्यात येणार आहे. ग्रामसभेमार्फत निवड करण्यात आलेल्या लाभार्थ्यांची छाननी तालुका स्तरावर गट विकास अधिकारी मार्फत करण्यात येईल व त्यानंतर मान्यतासाठी हे आपला अर्ज हा जिल्हा स्तरावर पाठवण्यात येईल. अशा या योजनेचे प्रमुख स्वरूप आपल्याला देण्यात आले आहे. आता बघूयात या योजनेसाठी लाभार्थी पात्रता काय आहे. यामध्ये पहिले म्हणजे लाभार्थी ह्या महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे गरजेचे आहे. नंतर लाभार्थी इतर मागास प्रवर्ग म्हणजे OBC समाजातून असणे आवश्यक आहे. लाभार्थ्याचे किमान महाराष्ट्रातील वास्तव्य म्हणजे राहणे हे किमान 15 वर्ष व त्यापेक्षा जास्त असणे गरजेचे आहे. लाभार्थ्याचे सर्व स्वतःद्वारे येणारे वार्षिक उत्पन्न 1,20,000 तेवढे किंवा त्यापेक्षा कमी असणे गरजेचे आहे. किंवा स्वतःचे घर असलेल्या ठिकाणी घर आपल्याला बांधता येणार आहे. अर्जदाराकडे स्वतःची किंवा शासनाने दिलेली जागा असणे आवश्यक आहे. लाभार्थ्याचे स्वतःचे किंवा कुटुंबाचे मालकीचे स्वतःचे पक्के घर हे नसावे. तसेच अर्जदाराने यापूर्वी शासनाचा कोणत्याही गृहनिर्माण किंवा गृहयोजनेचा लाभ घेतलेला नसणे आवश्यक आहे. अशा प्रकारची पात्रता जर आपण पूर्ण केली आहे तर आपण या योजनेसाठी अर्ज हा करू शकतो. तसेच लागणारे आवश्यक कागदपत्रे म्हणजे सातबारा उतारा किंवा मालमत्ता नोंदपत्र, जातीचे प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी किंवा कास्ट सर्टिफिकेट, नंतर आधार कार्ड, बँकेचे पासबुक, रेशन कार्ड, नंतर जॉब कार्ड म्हणजे मनरेगा जॉब कार्ड, लाभार्थ्याच्या स्वतःच्या नावे वापरात असलेल्या बचत खात्याचे पासबुक, त्याची छायांकित प्रत, नंतर पासपोर्ट आकाराचा फोटो, मोबाईल नंबर असे आवश्यक कागदपत्रे आपल्याला या योजनेचा अर्ज करण्यासाठी लागणार आहेत.
आता बघूया या योजनेसाठीचा प्राधान्यक्रम कसा देण्यात आला आहे. यामध्ये पहिलं प्राधान्य घरात कोणीही कमवत नाही अशा विधवा किंवा परित्यक्त्या महिला कुटुंब प्रमुखांना पहिला प्राधान्यक्रम हा देणार आहे. नंतर पूरग्रस्त क्षेत्रामधील लाभार्थी किंवा अथवा पीडित लाभार्थी, नंतर जातीय दंगलीमुळे घराचे झालेले नुकसान किंवा झालेले तोडफोड असा व्यक्ती, नंतर नैसर्गिक आपत्तीबाधित व्यक्ती, दिव्यांग व्यक्ती यांच्यासाठी 5% आरक्षण हे देण्यात आले आहे. तसेच इतर पात्र कुटुंब यासाठी असा प्राधान्यक्रम आपल्याला देण्यात आला आहे. अशा प्रकारे आपण या अशी जर आपली पात्रता किंवा आवश्यक कागदपत्रे आपल्याकडे असल्यास आपण या योजनेचा अर्ज करण्यासाठी पात्र असणार आहोत. तर आपला मेन म्हणजे अर्ज हा कुठे करायचा आहे? आपण अर्ज हा ग्रामपंचायत कार्यालयात जाऊनसुद्धा करू शकतो. तसेच महाई सेवा केंद्र यांच्याद्वारे आपण पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत यांना भेटून हा आपला हा अर्ज करून आपण या योजनेसाठीचा लाभ घेऊ शकतो. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती शेती निगडीत व महाराष्ट्रातील किंवा केंद्र सरकारच्या नवीन नवीन योजनाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.